नमस्कार मित्रांनो, प्रत्येक स्त्रियांनी पुरुषामध्ये एक वेगळीच आकर्षण असतं, ज्यामुळे ते एकमेकांना पसंत करू लागतात, त्यांच्यामध्ये जवळीक वाढते. जर एखाद्या स्त्रीला ती विवाहित असून देखील एखादा परपुरुष आवडत असेल तर त्या स्त्रिया पुरुषाला 5 गुप्त इशारे देत असतात. ते इशारे कोणते याबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. एखाद्या विवाहित महिलेला जर तुम्ही आवडत असाल तर त्या देतील हे 5 गुप्त इशारे. जेव्हा एखादी स्त्री किंवा मुलगी एखाद्या पुरुषाच्या प्रेमात पडते तेव्हा त्या स्त्रीचे वागणे त्याच्या बाजूने पूर्णपणे बदलून जाते. ती त्या मुलाला कधीच तोंडाने सांगू शकत नाही की माझे तुझ्यावर प्रेम आहे, कारण त्यांच्या स्वतःच्या काही मजबुरी आहेत. आपल्या समाजात त्यांचे एक वर्तुळ आहे जे ते कधीही तोडून आपल्याला समोर येऊ शकत नाहीत आणि सांगू देखील शकत नाहीत. पण तिच्या मनातील इच्छा ती कधीच दाबून पण ठेवत नाही. यामुळे महिला आपल्या मनातील इच्छा व्यक्त करण्यासाठी किंवा कोणाला सांगण्यासाठी त्यांच्या वागण्यात बदल करू लागतात. या काळात ती अशी काही कृत्य करते जी इच्छा व्यक्त करण्यासाठी किंवा कोणाला सांगण्यासाठी त्यांच्या वागण्यात बदल करू लागतात. या काळात ती अशी काही कृत्य करते किंवा काही बोलते हे पाहून आपण अंदाज लावू शकतो की या महिलेला किंवा मुलीला आपण आवडू लागलो आहे आणि त्या मुलीला किंवा स्त्रीला असे वाटते की तुम्ही हे हावभाव समजून घ्यावे आणि पुढाकार घ्यावा. पण आपल्यापैकी बहुतेक जणांना हे हावभाव समजत नाहीत आणि ज्यांना ते समजतात ते लॉटरी जिंकतात. त्या कृती काय आहेत किंवा ते नेमके कोणते हावभाव आहेत हे आता आपण जाणून घेऊया, जे पाहून तुम्ही समजू शकता की कोणतीही मुलगी किंवा स्त्री तुमच्या प्रेमात आहे आणि तिला तुम्ही आवडू लागले आहे. मित्रांनो, एखाद्या महिलेचा तो पहिला हावभाव जेव्हा तिला तुम्ही आवडू लागता किंवा ती तुमच्या प्रेमात पडते तेव्हा ती तुमच्याशी स्वतःहून बोलू लागते आणि तुम्हाला पाहताच तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू आपल्याला पाहायला मिळतं. ती तुम्हाला असे काही इशारे, असे काही बोलेल की तुम्हाला समजेल की ती मुलगी किंवा कोणतीही स्त्री तुम्हाला पसंत करत आहे, कारण यावेळी तुम्ही तिच्याशी नेहमी बोलावं अशीच तिची इच्छा असते. तिला तुमची कंपनी आवडू लागते आणि जेव्हा ती तुमच्याशी बोलते तेव्हा ती तुमच्याशी तिच्या डोळ्यांनीच बोलत असते. मित्रांनो, आणि या काळात तुम्ही तिच्या डोळ्यात तुमच्यासाठी लाज, चमक बघू शकता, जे तुम्हाला इतके दिवस पाहायचे होते. जर तुम्हाला अशी कृत्य पुन्हा पुन्हा पाहायला मिळाली तर समजून जा की ती मुलगी किंवा स्त्री तुमच्या प्रेमात किंवा तुमच्यामध्ये रस घेऊ लागली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर एखादी मुलगी किंवा विवाहित स्त्री तुमच्यामध्ये स्वारस्य दाखवत असेल तर नेहमीच तुम्हाला प्रश्न विचारेल तेव्हा जाणून घ्यायला आवडेल की तुमच्या आयुष्यात दुसरी कोणी मुलगी किंवा कोणी आहे का, किंवा तुम्हाला कोणीतरी आवडते का, किंवा कोणतीही स्त्री तुमच्या आयुष्यात आहे का. मुलींना किंवा स्त्रियांना हा प्रश्न नेहमीच विचारून तुम्हाला हे त्या जाणून घेतील तुमच्याकडून. जर तुमच्या आयुष्यात दुसरे कोणी नसेल, त्यामुळे तिला तुमच्या आयुष्यात यायचं असेल, त्यामुळे ती तुम्हाला हा एक प्रश्न नेहमीच विचारताना तुम्हाला दिसेल आणि ती तुम्हाला खूप आवडते हे देखील ती तुम्हाला दाखवून देईल. तिसरी गोष्ट म्हणजे खूप मनोरंजक आहे की कोणतीही विवाहित स्त्री दुहेरी अर्थाने बोलणे तिला खूप आवडते. जरी ती तिच्या आयुष्यात प्रत्येकासाठी अशा दुहेरी अर्थपूर्ण गोष्टी करू शकत नाही आणि हे एक चिन्ह आहे जेणेकरून तुम्हाला खात्री होईल की ती स्त्री तुमच्यासाठी तिचा जीव देण्यास देखील तयार आहे. मित्रांनो, जर अशा गोष्टी तुमच्या समोर असतील तर तुम्हाला समजेल की त्या महिलेला तुमच्याशी नातं शेअर करायचं आहे. तिच्या या दुहेरी अर्थाच्या गोष्टींचा सरळ अर्थ असा आहे की ती तुम्हाला ओपन ग्रीन सिग्नल देत आहे. याबाबत आम्ही तुम्हाला एक सल्ला देऊ इच्छितो. कोणतीही मुलगी किंवा स्त्री घाईत नसते, कधीच घाईत नसते. प्रत्येक गोष्ट आनंदाने करण्याची त्यांना सवय असते. म्हणूनच तुम्ही त्यांच्यासोबत कोणतेही काम घाईत करू नका. अशा प्रकारे हे संकेत आहेत जे महिला एखाद्या पुरुषाच्या प्रेमात असेल तर त्याला देत असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला